नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपल्या स्वयंपाकघरात अनेक वस्तू असतात आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या गॅसजवळ किंवा चुलीजवळ साक्षात माता अन्नपूर्णा वास करते आणि म्हणूनच काही गोष्टी आपण या चुलीजवळ किंवा गॅस शेजारी चुकूनही ठेवू नाही, नाहीतर आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावं लागतं. जर आपण या काही गोष्टी गॅस किंवा चुलीच्या शेजारी ठेवल्या तर आर्थिक हानी तर होते, परंतु सोबतच कुटुंबात देखील मतभेद वाढून भांडणं होतात आणि ही भांडणं इतकी मोठ्या प्रमाणामध्ये वाढतात की आपलं घर जे आहे तर ते सुद्धा फुटू शकते. जर आपण या वस्तू ज्या आहेत या नकळत ठेवल्या गेल्या तरी अन्नपूर्णा देवी जी आहे तर ती आपल्यावरती नाराज होते आणि म्हणूनच बऱ्याच वेळा आपल्या घरात पैसा हा येत नाही किंवा आलेला पैसा सुद्धा आपल्या घरात टिकत नाही. सतत घरामध्ये आजारपण येतं, गरिबी आणि दारिद्र्य येत असतं. आयुष्यामध्ये फक्त अडचणींना सामना करावा लागतो आणि म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्याला चुकूनही किचन ओट्यावर या काही वस्तू तुम्हाला सांगणार आहे, या तुम्हाला गॅसजवळ ठेवायच्या नाही. अशा कोणत्या वस्तू ठेवायच्या नाही याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या घरातील गॅसजवळ माता अन्नपूर्णा वास करते. ज्या घरात माता अन्नपूर्णा आनंदित असते त्या घराची भरभराट ही नक्कीच होते. सोबतच माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील तुम्हाला लाभत असतो. तुमच्या घरात कधीही पैशाचा तुटवडा हा पडत नाही, म्हणूनच अन्नपूर्णा हिला नेहमी आनंदी ठेवा. त्याचबरोबर घरातील महिला सकाळी उठल्यानंतर डायरेक्ट आपल्या स्वयंपाकघरात जाऊन चुलीला किंवा गॅसला हात लावू नका. सकाळी उठल्यानंतर स्वच्छ अंघोळ करूनच तुम्हाला स्वयंपाकघरात प्रवेश हा करायचा आहे. तसेच पहा, तुमच्या गॅसच्या शेजारी तुम्ही मीठ, त्याचबरोबर मोहरी, तूप अशा गोष्टी ठेवल्या तर अशाने तुमच्या घरात नेहमी पैसे येत राहील, कारण या तीन गोष्टी शुक्राशी निगडीत आहे आणि यामुळे तुमच्यावर धनलाभ जो आहे तर तो होऊ लागतो. शुक्र ग्रह हा धन राशीचा ग्रह आहे, म्हणून जर तो आपल्यावर खुश असेल तर आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा झालीच म्हणून समजा. सोबतच आपल्या गॅस अथवा चुलीजवळ आपल्याला कधीही पाण्याचं भांडं, पाण्याचा हंडा, त्याचबरोबर इतर पाण्याने भरलेली एखादी वस्तू असेल तर ती आपल्याला चुकूनही या गॅसजवळ ठेवायची नाही.
कारण जिथे पाणी व आग एकत्रित येते तिथे नेहमी पैशांचा नाश होतो, सोबतच पैसा व्यर्थ वाया जातो आणि यामुळे आपल्या अंगावर कर्ज वाढू लागते. अशा अनेक आर्थिक आपत्ती आपल्यावर यायला सुरुवात होते. आणि म्हणूनच कधीही आपल्या घरातील गॅस किंवा चुलीच्या बाजूला कधीही पाण्याचा हंडा म्हणजेच पाणी ठेवू नका. तसेच तुमच्या स्वयंपाकघरातील गॅस व चुलीच्या बाजूला कधीही तेल ठेवू नका. तेल हे पैसा घटवते. जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर नेहमी ते वाढत जाईल, कर्ज हे कमी होणार नाही. पैसा घरात हा राहणार नाही. आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून त्याला फाटे फुटून घराच्या बाहेर निघून जाईल. आणि सोबतच तुमच्या घरात नेहमी अशांती पसरत राहील. घरात सतत वाद, मतभेद, भांडणं, कलह, तांडव यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या घरामध्ये व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर घरात सारखे कोणी ना कोणी आजारीसुद्धा पडेल आणि यामध्ये आपला वायफळ खर्चसुद्धा होईल. यामुळे आपल्याला चुकूनही गॅसजवळ किंवा चुलीच्या शेजारी तेलाची किटली, तेलाची बॉटल असेल ती चुकूनही ठेवायची नाही. सोबतच सगळ्या क्षेत्रात तुम्हाला कधीच यशप्राप्तीसुद्धा होणार नाही. त्याचबरोबर तुम्ही उरलेलं रात्रीचं अन्न जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला चुलीजवळ अथवा गॅसजवळ ठेवायचं नाही. असं केल्याने माता अन्नपूर्णा आपल्यावरती क्रोधित होते आणि यामुळेच आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, धनधान्य संपत्ती ही आपल्याला कमी पडत असते. तसेच तुम्हाला संसाराचं जे सुख आहे तर ते सुद्धा मिळत नाही. आणि म्हणूनच तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरात माता लक्ष्मीचा वास राहावा, घरात सगळ्या गोष्टी चांगल्या राहाव्या, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहावी, यासाठी तुम्हाला मी ज्या 3 वस्तू सांगितल्या त्या चुकूनही तुम्हाला गॅसजवळ किंवा तुमच्या घरात चूल असेल तर त्या शेजारी तुम्हाला ठेवायचे नाही. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही हे नियम पाळले तर साक्षात तुमच्या घरात माता लक्ष्मीसोबतच माता अन्नपूर्णेचा सुद्धा वास सदैव राहील आणि यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धन, धान्य, संपत्ती, ऐश्वर, पैसा हा कमी पडणार नाही. आपल्या कुटुंबामध्ये नेहमी एकोपा राहील. त्याचबरोबर घरातल्या सर्व अडचणी देखील दूर होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.